काँग्रेस पक्ष हे स्वतः स्वतःची तयारी करतोय. दुसरे एकत्र येत आहेत, वेगळे दुसऱ्यांच्यावर आम्ही डिपेंड नाही. दुसरे पक्ष तुम्हाला माहिती आहेत, तोडफोड करा, वेगळं करा, एकत्र या, ह्या सगळ्या राजकारणात काँग्रेस पडत नाही.
ते आमचा एक प्लॅटफॉर्म होता, नगरसेवक आणि डिपार्टमेंटचं कॉर्पोरेशन इथं एक प्लॅटफॉर्म होता. आता हे प्लॅटफॉर्म आपला बंद झाला.
खूप दुसरे पक्ष एकत्र यायला पाहिजे, वेगळे लढला पडले, ती काँग्रेसची कधीच विचारधारा नाहीये. काँग्रेसनी नेहमी स्वतःचा पक्ष स्ट्रॉंग करायला लढलेत.
अधिकारीची कॉन्ट्रॅक्टर आपल्याला ऐकत नाही, ती संपूर्णपणे ती भ्रष्टाचार आहे.
काँग्रेसचे सगळे माजी नगरसेवक, त्याचसोबत मुंबई काँग्रेसच्या अध्यक्षा खासदार वर्षा गायकवाड आणि त्यांच्यासोबत काँग्रेसचे सर्व आमदार यांनी बृहन्मुंबई महानगरपालिका आयुक्त भूषण गगराणी यांची मनपा मुख्यालयात येऊन भेट घेतलेली आहे. नेमकं हे या भेटीत काय झालेलं आहे, भेटीचं कारण काय तेच आपण जाणून घेऊया. काँग्रेसचे काही माजी नगरसेवक माझ्यासोबत आहेत. ताई, नेमकी ही भेट होती, कशा संदर्भात भेट होती, काय नेमके जे मुद्दे आहेत, कारण एकूण काँग्रेसचं शिष्टमंडळ जे आहे ते आज गगराणींच्या भेटीसाठी आलेलं होतं, काय नेमके मुद्दे मांडलेले आहेत?
मुंबईमध्ये आता प्री मान्सून प्रिपेअर्डनेस असते किंवा आता म्हणजे चालूच झालेलं आहे, त्याची ही भेट होती. आणि विविध मुद्दे, सिविक इश्यूज जे होते त्याच्यावर माननीय आमचे मुंबई काँग्रेस अध्यक्ष वर्षाताईंनी ही भेट घेतलेली आणि त्याच्यात पूर्ण म्हणजे माजी नगरसेवका सगळ्यांना बोलायला म्हणजे इश्यूज रेस करायला एक संधी मिळाली. कारण आता तीन वर्षापासून मुंबई महानगरपालिका नाहीये आणि कुठेतरी नगरसेवकांना प्रॉब्लेम होतोय, कारण लोकल लेवलवर वॉर्ड हे वॉर्ड असो किंवा कुठलंही डिपार्टमेंट असो हे लोक जोमत नाहीये. तर अशामुळे ही एक महत्वाची बैठक होती जिकडे नगरसेवक विविध म्हणजे दोनशे सत्तावीस वॉर्डचे प्रतिनिधी आलेले आणि त्यांनी आपली जे आपले जे विचार आहेत एक ऑपोजिशन म्हणून, स्ट्रॉंग ऑपोजिशन म्हणून गगराणी साहेबांच्या पुढे मांडलेले आहेत.
ताई, खरं बघायला गेलं तर नाले सफाई, त्यानंतर रस्त्यांची कामं, वाहतुकीचा मुद्दा किंवा महानगरपालिकेतल्या रुग्णालयांमध्ये जे रुग्णांचे हेळसांड होते त्यांना प्रॉपर ट्रीटमेंट मिळत नाही, बेड मिळत नाही, हे सगळे मुद्दे तर मुंबईकरांचे कॉमन आहेत. तर या सगळ्या संदर्भात काय सांगाल, कारण ऑलरेडी एक पावसाळा झालेला होता आणि त्यातच मुंबईची तुंबई झालेली होती. नालेसफाईचा मुद्दा सातत्यानं डोकं वर काढतोय आणि सत्ताधारी विरोधक यांच्यामध्ये सुद्धा टोलेबाजी पाहायला मिळते. आजपर्यंतची जी आकडेवारी होती त्यात एकूण फक्त ब्याऐंशी टक्क्यांपर्यंतच नालेसफाई पूर्ण झालेली आहे. येणारा पावसाळा आहे त्यासाठी महापालिका तुम्हाला सज्ज वाटते का?
आतापर्यंत सुमारे शंभर एम एम हा एवढा पाऊस पडलेला आहे आणि शंभर एम एम मध्येच जर मुंबई बुडली आहे तर पुढे जर विचार करा जास्त पाऊस आला तर मुंबईची काय परिस्थिती होणार आहे. आता उदाहरण देईल की नाले सफाई म्हणजे विविध नगरसेवक होते आणि वेळेचा जो मान ठेवायचा होता आणि कमिशनर साहेबांचा वेळेचा मान पण त्याच्यामुळे सगळ्यांना एक विशिष्ट टॉपिक दिले गेलेले. आता उदाहरणार्थ मी इकडे आहे, मी रोडवर बोलली, जावेद भाई हे गार्डन्सवर बोलले.
तुम्ही काय रस्त्यांचे काय मुद्दे मांडले?
मी आता सगळ्यात म्हणजे आज पहिला आम्ही पंधरा वर्ष मुंबई महानगरपालिकेमध्ये काढले, आणि कुठेतरी जेव्हा नवीन रोड कॉन्ट्रॅक्ट हे दिले गेले तेव्हा कुठेतरी एक माजी नगरसेवक किंवा एक रहिवासी मुंबईकर म्हणून आम्ही खुश झालो की कुठेतरी कॉन्क्रीट रस्ते येतील आणि ते खड्डे आणि तीच ती परिस्थिती आणि तीच ती मस्करी. आज आपण कुठे मुंबईच्या बाहेर जा किंवा परदेशी जा, पण मुंबई ही एक कमर्शियल कॅपिटल, नाईट लाईफ साठी जी फेमस होती, आज ती मुंबईच्या खड्ड्यांसाठी म्हणजे ओळखली जाते. तर अशा परिस्थितीत कुठे आम्हाला एक रे ऑफ होप, आशेची किरण दिसली की आज मुंबईचं चित्र बदलेल. पण आज नव्वद एम एम पाऊस एवढ्या दिवसात पडला आणि त्याच्यात जी मुंबई बुडलेली आहे हे कुठे ना कुठे कमिशनरांसमोर आणायचं होतं. आणि आज तो जो आज आम्हाला एक संधी मिळाली त्यात आम्ही टाकलं. उदाहरण देते, वेस्टर्न सबर्ब्समध्ये एकशे साठ सब इंजिनियरची गरज आहे, पण आता कार्यरत नुसतं साठ आहेत, शंभर मिसिंग आहेत. मग आज जर जिकडे महानगरपालिका दीडशे ते दोनशे किलोमीटर रस्ते करायची, आज कुठल्या म्हणजे कुठल्या विचाराने त्यांनी सात सातशे किलोमीटर एका वर्षात करण्याचं एवढा मोठं झेप घेतली. आज deputy chief engineer western suburb बघा, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर्स बघा, पंचवीस ते पन्नास टक्के पोस्ट ह्या डबल आहेत, म्हणजे चार्ज दिलेला आहे, इन चार्ज आहेत, भरलेले नाही आहेत. मग कुठेतरी हे सिस्टमॅटिक खच्चीकरण आहे मुंबईचं, मुंबईकरांचं. नगरसेवक नाही आहेत म्हणून हा फायदा उठा उचलला जातोय की नाही हा प्रश्न पडलाय. आता मला मला ऍज अ ऑपोजिशन नाही, पण सत्तामध्ये असलेले पण मंत्री, एम एल ए हे मुंबईच्या खराब रस्त्यांबद्दल बोलतायत आणि कुठेतरी त्यांनी डिसेंबरमध्येच, मी नाव नाही घेणार त्यांचं, पण एस आय टी इन्क्वायरी नेमली पाहिजे असे दोन ते तीन वेळा त्या म्हणजे गार्डियन मिनिस्टरनी सांगितलंय. पण मग तुम्ही जर एस आय टी इन्क्वायरीचं बोलताय, मग तुम्हाला तुम्ही सत्तेमध्ये आहात, what is stopping you? S I T सोडा, कुठलीही इन्क्वायरी आजपर्यंत रस्त्याची होत नाहीये. मग कुठेतरी हे मला वाटते मुंबईकरांच्या भावनेशी खेळायची गोष्ट आहे. आज तुम्ही बारा हजार तेरा हजार कोटींचे रस्ते करताय, मुंबईकरांना कुठेतरी एक आशा दिली की नाही आता सगळे तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील, पण तेच थूक लावायचे काम, तीच डागडुगजी. आता मी माझ्या इकडचे उदाहरण दिले, पण ते नुसतं माझ्या इकडचे नाहीत, मी वेस्टर्न सबर्ब्सचे भरपूर उदाहरण ठेवले, पूर्ण मुंबईचे ठेवले. पण एक उदाहरण देते की नवीन कॉन्क्रिटीकरण रस्ता केलाय, दोन आठवडे पण नाही झाले आणि त्यात पाणी जमतंय म्हणून त्याच्यावर मॅस्टिक पॅच टाकून दिलाय आणि कुठे डक जॉईन नाही केले. म्हणजे हे टेक्निकल मुद्दे आहेत, म्हणजे त्याच्यावर मी डिटेल जाणार नाही. पण जर आज सत्तावाले विरोधक सगळेच बोलतायत की रस्त्यांचा कुठेतरी भ्रष्टाचार झालाय, मग एकही इन्क्वायरी होत नाही. म्हणजे कुठेतरी मला अजूनही गव्हर्नमेंटचा कुठे ह्याच्यात हात आहे, म्हणजे बोलतात ना मिलीभगत आहे, ह्याच्यावर प्रश्न पडलाय. नुसतं भावनांची कळायला त्या एस आय टी इन्क्वायरीचे म्हणजे इश्यूज काढतायत, पेनल्टी दिली पाहिजे, पण अद्यापही रस्त्यांवर एवढं सत्ताधारी आणि विरोधक बोलून सुद्धा रस्त्यांवर काहीही झालं नाहीये.
तुम्ही प्रामुख्याने कोणते मुद्दे मांडलेले आहेत आणि एकूणच पालिकेमध्ये नेहमी असं बोललं जातं की अनेक कामांमध्ये घोटाळे होतात, भ्रष्टाचार होतात, काय वाटतं एकूण काय मत आहे?
मॅडम, मान्सूनचे जे प्री मान्सूनचे जे आपला वर्षा झाली त्यामध्ये मॅडम आपला आयलंड सिटीमध्ये, मी आयलंड सिटीच्या नगरसेवक आहे, तर जी ठिकाणी कधीच पाणी भरत नाही होतं तिकडे पण पाणी जमलं आणि मुंबई तुंबली. ते एक कारण हे होतं की डिपार्टमेंटमध्ये डिपार्टमेंट आम्हाला सांगतो की आमच्याकडे ओ एन एमच्या जे जे आपला डिपार्टमेंट आहे गाडीची कमी आहे आणि इतकी मोठा आपला डिपार्टमेंट आहे, इतने मोठा आपला फंड आहे, पण ती आपला की गाडी त्यांच्याकडे नाही. ती डिसिल्टिंगसाठी जे मोठी गाडी सक्शन मशीन जे पाहिजे ती त्यांच्याकडे नाही. ते आपल्याला काय आहे ना, मी म्हणजे नगरसेवक नाही म्हणजे कोणाला काय करायचंही नाही असं मला दिसतो आहे. आणि जे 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 माझा एक मुद्दा स्पेसिफिक होता garden department, garden department G I C cell जे आपला आहे ते आपला करोड रुपये लागून आपला पी जी आणि आर जीचे काम करतात. ते काम करताना नंतर ते एक माली मालीच्या हवाले करतो, तिकडे काय सिक्युरिटी नाही. ती रात्री जे आपला दस वाजता नंतर आपल्याला बनवतो आपला, त्यानंतर अँटी सोशल एलिमेंट ती गार्डनला वापर करतो, ती काय तिकडे काय घटना होणार.
तुमच्या नजरेत काही अशा घटना घडलेल्या आहेत का की ज्या तुम्हाला माहिती आहेत?
मॅडम, आम्ही घटना आम्ही सतर्क करतो, पण ज्या काही काही घटना घडली तर त्याचे जिम्मेदार कोण होईल? ते आहे की आपलं जे गार्डन आहे, आपल्या गार्डनमध्ये पहिला सिक्युरिटी होती, आता तिकडे तुम्ही कडासाठी कशासाठी आपल्याला काढली, ती त्यांना सिक्युरिटी होईलीच पाहिजे. ती आमचे स्पेसिफिक त्यांना आपला एक आम्हाला ही होता.
अ, सर, आता काहीच अ, दिवसांमध्ये महानगरपालिकेच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत, त्या अ, संदर्भात तुमच्या पक्षामध्ये काँग्रेस कशा पद्धतीने तयारीला लागली?
मॅडम, आमच्या पक्षांचे आहे, आम्ही आज जे महानगरपालिकाचे आयुक्तांची जी बैठक होती ती मुंबईकरांच्या जे प्रश्न आहे ती आमचे जे आपला शीतलताई सांगितले की आम्ही नगरसेवकचा जे जे टर्म संपला त्यानंतर जे आमच्या तो सोडा ते डिपार्टमेंटच्या आहे की डिपार्टमेंट जी जी मी आपल्या तुम्हाला सांगितले की डिपार्टमेंटकडे गाडी नाही, ती त्यांचे वरिष्ठ सांगू नाही शकतो. ते आमच्या एक प्लॅटफॉर्म होता, नगरसेवक आणि डिपार्टमेंटचं कॉर्पोरेशन इथं एक प्लॅटफॉर्म होता, आता हे प्लॅटफॉर्म आपला बंद झाला. ती आज मुंबईकरांचे जे प्रश्न आहे ती सुटला पाहिजे, त्यासाठी आज आम्ही हे आपल्या एम सीसाठी मीटिंग आपण घेतली आहे.
तुम्ही असं म्हणताय की तीन वर्ष झाली महानगरपालिकेची निवडणुका नाहीये, त्यामुळे लोकप्रतिनिधी नाहीयेत, जे वॉर्डमधल्या लोकांचे जे प्रश्न आहेत ते पालिकेत मांडतात, तर यामुळे कुठेतरी असं वाटतंय का की लोकांचे जे मूलभूत प्रश्न आहेत, गरजा आहेत, त्या कुठेतरी दुर्लक्षित होत आहेत?
दुर्लक्ष होतात आहे ना मॅडम. तुम्ही रोडच्या देखा, नगरसेवक असताना अगर एक आम्ही आमची ताय ताई नगरसेवक असते तर असा काय इती प्रॉब्लेम जे जे ताईंनी आपण स्टडी केलेली आहे ती नव्हते. ते आम्ही बरोबर आपला ते आमच्या रोड होते ते आम्ही लक्षात देत होतो. आता तो काय नाही, ते आपला अधिकारीची कॉन्ट्रॅक्टर आपल्याला ऐकत नाही, ती संपूर्णपणे ती भ्रष्टाचार आहे.
मग तुम्ही जो तुमचा विभाग आहे त्याच्या वॉर्ड ऑफिसमध्ये या संदर्भात तक्रारी केव्हा दाखल केलेल्या होतात का अशा काही संदर्भात?
मॅडम, मी मी माझ्या बोलू की ताईंनी सांगितले की सातशे किलोमीटरच्या ते केलेलं आहे. म्हणजे आयलंड सिटीमध्ये जी मी मी जी प्रतिनिधित्व करते तिकडे एक पण रोडच्या जे टेंडरमध्ये होते एक पण रोडचं काम घेतला नाही. ते आकडे कुठून आले, ते आकडे कुठून आले त्यांनी एक इन्क्वायरी झाली पाहिजे की सातशे किलोमीटर पहिल्या जे आपलं एकशे दोनशे किलोमीटरचा होता त्यामध्ये city, eastern city, western city सर्व येत होता. आम्ही आयलंड सिटीमध्ये मोठापणे मोठ्या ठिकाणी काहीच काम झालेलं नाही.
ताई, खरं तर या सगळ्या संदर्भात आता निवडणुका येऊ घातलेल्या आहेत. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र त्यांची युती होत आहे अशा पद्धतीच्या चर्चा आहेत. तर या संदर्भात काय वाटतं की महायुती म्हणूनच तुम्ही आता महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहात की स्वबळावरती तुम्ही जाण्याचा निर्णय घेणार आहात? काही अशा चर्चा झालेल्या आहेत का?
तो असा तो वरिष्ठांचा निर्णय आहे आणि मला वाटतं असे सगळे निर्णय वरिष्ठच घेत आहेत, पण मी नीड ऑफ the R जी असेल ती केली जाईल. कारण जर एवढा भ्रष्टाचार होतोय, आता जावेदभाईने पण सांगितलं, आता गार्डनमध्ये सेक्युरिटी नसल्यामुळे ते ड्रग पेडलर्स आणि ते सगळे लोक ते इश्यूज येत आहेत. किंवा उदाहरण मी मी कमिशनरांना आतापर्यंत दीडशे लेटर्स ऑडिट करून दीडशे रोड्सची मी माझ्या अखत्यारीत टेक्निकली दिलेले आहेत, प्लस दहा हजारपेक्षा जास्त व्हिडिओज आणि फोटोज दिलेत.
मग ह्या सगळ्याचं पुढे काय झालं याचा पाठपुरावा केला?
त्याचा अजून नाही पाठपुरावा माझा रोजचा असतो. दर महिन्याला येते पत्र, पूर्ण महिन्यात जेवढे रोड ऑडिट झालेत सगळे प्रिंटआउट काढून त्यांना पत्र देते मी. त्यांना इव्हन सबस्टँडर्ड मटेरियल आणून दिलंय मी, ते टॅक्टाईल टाईल्स असो कॉन्क्रीट, अजून काही ऍक्शन नाही.
मग यावर काय पालिकेकडनं ऍक्शन घेतली गेली?
मग तेच मी सांगते की इन्व्हेस्टि एस आय टी सोडा, पण इन्व्हेस्टिगेशनही होत नाहीये की जर कोण लोकप्रतिनिधी सातत्याने दीडशे पत्र लिहितोय वेगवेगळ्या रोडचे, तर त्याच्यात कुठेतरी जाऊन बघायचं. आता सगळ्यात मजेची गोष्ट म्हणजे ह्या सगळ्या सुपरविजनसाठी आपण कॅमेरे लावतो एव्हरी हंड्रेड मीटर्सवर, कुठे कॅमेरे लागलेले नाहीत. मुश्किलने एका रोडवर एक लागले असेल आणि ज्याचा तो व्ह्यू नसेल, म्हणजे कुठेतरी हे विशियस सर्कल जे म्हणतो ना सुरू झालं आणि तिथेच येऊन बसतोय, हे चालू झालंय. जर महानगरपालिकेला आणि सत्तेत असले असलेल्या पक्षाला जर एवढीच काळजी असती तर नुसतं बोमाबोम पेनल्टी, एस आय टी बोमाबोम न करता त्यांनी ऍक्च्युली हे करायला पाहिजे होतं. आणि जे माजी नगरसेवक आहेत, लोकप्रतिनिधी आहेत, त्यांनी एवढे दीडशे जर रोड्स ऑडिट केलेत, हे माझे नुसतं आहेत, नो करप्शन मेरी गल्ली में या अंतर्गत सगळ्या काँग्रेसच्या कॉर्पोरेटरने रस्ते केलेले आहेत, तर ह्यांचे उत्तर तरी द्यायला पाहिजेत. आम्ही उत्तर तरी अपेक्षा करतो. कमिशनरांकडे एकच आहे की तुमचं फॉरवर्ड केलेलं आहे, तुमचं फॉरवर्ड केलंय, पण त्यांनी ज्यांना फॉरवर्ड केलेलं आहे त्या मेलची किंवा त्या पत्राची आम्हाला अद्यापही आजही उत्तर आलेली नाहीयेत.
सरप्राइझिंगली आता मला हा करतोय हा हा विचार आलाय, जर कमिशनरांकडे होत नाही तर आम्ही कोर्टात जायचं की लोक आयुक्तां ह्यांच्याकडे लोक आयुक्तांकडे जायचं? म्हणजे शेवटी मुंबई महानगरपालिका करणार नाही आणि आम्हाला बाहेर जाऊन दरवाजे ठोकावे लागतील.
निवडणुकांचं चित्र तुम्हाला काय वाटतंय, कसं असेल?
आता त्याच्याबद्दल तर मला वाटतं मी जास्त बोलू शकणार नाही, कारण सगळे प्रयत्न करत असतील आणि काँग्रेस पक्षाची ही एक सुरुवात आहे आणि सगळे रस्त्यावरच काम करत होतो आणि ही एक मोठी सुरुवात आहे की आज आम्हाला जो मोटिवेशन मिळालंय, कमिशनरांपुढे आम्ही डायरेक्टली समोर प्रश्न मांडलेले आहेत, एवढे मुद्दे मांडलेले आहेत. आणि आता आता पास्टमध्ये काय झालं ते जाऊ द्या, पण आता अपेक्षा आहे की कमिशनर कुठेतरी स- सत्ताधारी पक्ष नगरसेवक आहेत की विरोधक आहेत हे न बघता एक नागरिक आणि माजी प्रतिनिधी म्हणून आम्हाला सुद्धा एक रेकॉग्निशन देतील आणि ऍटलिस्ट त्याच्यावर विचार करतील जे आम्ही कंप्लेंट्स केलेले आहेत.
काही ठाकरे बंधू एकत्र येणार अशा चर्चा आहेत, काय वाटतंय ह्या निवडणुकीचं चित्र ह्या दोन बंधूंच्या युतीमुळे बदलेल का?
माझं असं आहे की काँग्रेस पक्ष हे स्वतः स्वतःची तयारी करतोय, दुसरे एकत्र येत आहेत वेगळे दुसऱ्यांच्यावर आम्ही डिपेंड नाही. काँग्रेस पक्ष हा राष्ट्रीय पक्ष आहे आणि तो दुसऱ्यांवर कधीच डिपेंडंट नव्हता की ते लोक एकत्र दुसरे पक्ष एकत्र यायला पाहिजे, वेगळे लढला पडले, ती काँग्रेसची कधीच विचारधारा नाहीये. काँग्रेसनी नेहमी स्वतःचा पक्ष स्ट्रॉंग करायला लढलेले आहेत. दुसरे पक्ष तुम्हाला माहिती आहेत, तोडफोड करा, वेगळं करा, एकत्र या, ह्या सगळ्या राजकारणात काँग्रेस पडत नाही.
तर आपल्यासोबत ह्या सगळ्या संपूर्ण सविस्तर चर्चा करण्यासाठी काँग्रेसचे काही माजी नगरसेवक होते. मुंबई महानगरपालिका आयुक्तालयात त्यांनी आयुक्तांची भेट घेतलेली आहे. मुख्यालयामध्ये मुंबईकरांचे जे मूलभूत प्रश्न आहेत, मुंबईकरांच्या ज्या मूलभूत सुविधा आहेत, हे सगळे मुद्दे त्यांनी प्रामुख्याने मांडलेले आहेत. त्याचशिवाय आता काहीच महिन्यात मुंबई महानगरपालिकेच्या ज्या निवडणुका आहेत त्या येऊ घातलेल्या आहेत. एकीकडे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे दोन बंधू एकत्र येतील का अशा संभाव्य चर्चा सुद्धा सुरू आहेत. तर एकीकडे महाविकास आघाडी जी आहे ती एकत्र निवडणूक लढेल का की मग यातले जे पक्ष आहेत किंवा काँग्रेस जो आहे तो स्वबळावर ही निवडणूक लढेल का हेच पाहणं महत्त्वाचं असणार आहे. त्याचसोबत येत्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमकं ह्या निवडणुकीचं चित्र कसं असणार आहे, जर का दोन ठाकरे बंधूंची युती झाली तर नेमकं हे चित्र कसं असेल किंवा महाविकास आघाडी एकत्र निवडणूक लढली तर कसं चित्र असेल किंवा मग काँग्रेस वेगळी निवडणूक लढली, स्वबळावर निवडणूक लढली तर नेमके काय मुद्दे असतील, ह्या संपूर्ण निवडणुकीचं चित्र नेमकं कसं असेल याच संदर्भात संपूर्ण जी चर्चा झालेली होती आणि मुंबईकरांचे जे प्रामुख्याने प्रश्न आहेत तेच या सगळ्या संदर्भात मांडलेले होते. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.